लाईव्ह इंस्टा.
YouTube यार कोणीतरी.
मला सोडून
हे
काय रे, कुठे? म्हातारा तर पक्कच आहे ना. शांत होईल सकाळी नाशिकला ना. ते क्लासमध्ये काम होतं मग आलो. हा, येतोय संध्याकाळी.
हा.
काय आणतील म्हणतील का काय? कोणी वाचून घेता का?
हा.
वाच तुम्हाला म्हणे तेवढं पाय म्हणे, घरी फोन कर, तुषारला फोन कर.
आंखों से वार कर देना.
विषय म्हणजे असा, या भाऊला तिचा मेसेज आला वाटतं, कॉल कर. माझ्या भाऊने कॉल केला वाटतं, तर पहिलेच्या नंबरवर केला आणि तो नंबर होता वाटतं तिच्या म्हातारीकडे का, तो एक लेराचा माणूस नाही का त्याच्याकडे. फक्त या भाऊचा एवढाच विषय, काहीच नाही पुढचा बोलला बिलला काहीच नाही. फक्त एक फोन केला, समोर बी कोणी उचलला नाही, फक्त एक रिंग गेली, त्याच्यावरून तो समोरचा एवढा तडतड व्हायला लागला.
हो, या भाऊचा बाकी काहीच विषय नव्हता. पण मग नेमकी असं झालं, ते पहिल्या वेळेस बी काहीतरी होऊन गेलं होतं वाटतं ना, त्याच्यामुळे जास्त होऊन गेलं ते. नेमकी आपण त्या दिवशी बसलो होतो ना, तो मी लल्या माझ्या शिवारात लल्याच्या घरचे पाहुणे गेले त्याच दिवशी. मग रुपये नाही का कलकल करत होता त्या दिवशी, तो किस्सा. मग त्या दिवशी घरी गेल्यानंतर मला त्याचा फोन आला. तो मला सांगायला लागला असं असं. म्हटलं मग करू काहीतरी. मग मी काल त्याच्याशी, त्या एकलऱ्याच्या माणसाशी बोललो. त्याला म्हटलं एवढं नाही चालत म्हटलं. नेमकी मला बी पुरा विषय नव्हता माहिती, मायाने विषय सांगितला. म्हटलं चल एवढा काही विषय नाही आहे. तेवढं मग त्याने कोणता तरी त्याचा मित्र वाटतो तो पोलीस, तिथं बोलवलं आणि ते अर्ज बिर्ज नाही का लिहून घेतात ते तो अर्ज लिहून घेतला. त्यांना एवढा लोड गेला ना तरी म्हटलं काय एवढं मोठं घरातून
नाही गिरणावाला माणूस चालू आहे नाशिक
हा.
ते सांगायचं
मध्ये.
हा.
ताई मांडवला.
लल्याला विचारलं दारू
मांडवला आता कोणता मांडव?
मांडवणी आता वरमाळे.
तिथं याने सांगितलं माणूस करू
अजून
ते फुलका आता.
राहिला तुला घरी कोण काय बोललो, कोण शब्द बोललो ठीक आहे, नाही म्हटलं ते आता होऊन गेलं म्हटलं, मी घरी जाणार
हा. जा चष्मा एक मिनिट.
काय?
नाही.
चष्मा हा टूर घे रे.
नको. नको.
म्हटलं घरी जाय, एवढा लोड नको घेऊ.
अजिबात नाही तर म्हणे.
तुझ्या घरचे तुझ्या एवढे अनपड आहेत का म्हटलं त्यांना समजणार.
अरे टूर घे ना, दे ना.
तू दगाड जाशी मला माहित.
मी द्या काढा, मी सेल्फी काढा.
हा पण मग ते कसं होऊन जातं रे, त्याने मिटवता घेतलं नाही का ते कळायला कळायला नको असं.
अजिबात नको तर म्हणे. तटे घे. तटे घे.
आई नवी गाडीच ना.
घरच्यांच्या डोक्याला ताण होऊन जाईल बुवा, परत तुला सांगितल्यावर तू परत बोलत बसशील, तू परत टेन्शन घेत बसशील.
पैसा, अखंड पैसा.
म्हणून त्याने माझ्याकडे सांगितलं का बुवा काय बाहेर मिटवून केली बुवा असं कोणाला कळणारच नाही. मग समोर जायचं आता
नमस्कार फॅमिली.
काय आता मिटवलं ते परागला पाठवलं होतं तिथं. पराग गेला मग काही विषय नाही झाला बाकी, पण मग आता बघू आपण.
नाशिक हळद. आज आपण निघालो आहोत नाशिक हळदीसाठी. आता वाजले आहेत आपले 1:30, 2 वाजत आलेले आहेत मित्रांनो.
ठेवू.
आपण आता कनी मसरूळच्या मागं मागं पेट्रोल पंपावरती पेट्रोल पाणी करत आहोत आणि तुम्ही पाहू शकता ते सर्व झालेले आहे. आपले ड्रायव्हर आलेले आहेत, नवीन ड्रायव्हर ठेवला आहे आपण, तो पण आला आहे. आणि हे पहा किती आदर्श ड्रायव्हर आहे, तुम्ही पाहू शकता, सीट बेल्ट वगैरे सगळं.
आंगळ्या मागे गेला का?
पांगळ्याने माहिती
किती वॉचिंग आहे सर?
मोबाईल रे. तर मग चला रोडे रोडे दाखवतो तुम्हाला नाशिकचा रोड रोड.
ए आद्या, लोक्या मागेच आहे का?
पहा तुम्ही आपल्या लाईव्ह मध्ये कंटिन्यू राहा.
मागेच आहे लोक्या.
बाथरूम बिथरूम मग घुशी बसणार होई उपासना आठ.
पुरे ट्रॅफिक जाम छे म्हणे.
नाशिक मा.
मामा तिकडे पहा बघा.
हा बोजाय.
हा द्या, टाकू का?
मला सोडू नको.
टाकू.
काय तो लोक करायचं
मागे बस ना मागे.
नाही करायचं आहे बरं का.
त्याला माहित ना आता काळायची हो असे त्याला इमानदारात मागे जाई बस ना तो. पाय मग मुताले कुठे उभा. जत्रा हॉटेल तर डायरेक्ट जाम छे म्हणे पुरं राजपीठ पर्यंत.
असे काय शे आज लग्न?
काय माहिती भाऊ.
लग्नच नाही, बी बेकार गर्दी होई आज.
जा ना पात्र.
आता जास्त युट्यूबवर अपडेट नाही रे मी, नाही तर डायरेक्ट 100, 150, 200, 600 एवढी ट्रॅफिक.
आमदार ए बेंच हा का तांबे होता रे. अरे तो अभिजित तांबे या. आम्ही भेट दिली होती बा त्याला पराग रोहिता बाबाचा फोन आला होता. तिकडचा आमदार आहे तो. त्याचीच गाडी ती 86 लाख रुपयाची गाडी ती नाही का? डिफेंडर आहे ती, डिफेंडर बी नाही.
हा डिफेंडर डिफेंडर डिफेंडरच आहे ना. मसरूळ भगवान मास्तरने अशी पण एक गाडी होती ना.
मसरूळ.
कोणत्या ठिकाणी रे?
मसरूळ मा शेत, मसरूळ मा.
ना रे.
हो.
ते कोणत्या ठिकाणचे?
मसरूळ. गाडी कोणता काढून टाका. लोक्याले फोन लावाले लावना.
इथे डायरेक्ट आपला रोहित दादाना बॅनर होता, पाहिले होते का? मजूर फेडरेशनचं ते हे झाले होते तेव्हा, त्या बाजूने या बाजूने तिकडे पुढे डायरेक्ट गेला एक्सपायरी.
गावात घुसताना एक एक मागे होईल, मागे सारखा याला नागत कसा बी गावात निघ जा ना.
कोणता पाठ?
कोणता पार्ट वर राहिला?
हा इटला पुढला या टन टन्ना मागला.
खमंगच्या तिथेच ना, मग खमंग पासून तो पाट आहे ना, पाट आहे. दर्याची टपरी होती ना तिथे, तो लॉन्च नाही का तिथून पुढचा,
हा. हा.
हा, ते समोर ना.
तिथून ते समोर काय तो बाबा.
त्या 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 कोपरा मजार शेत आपलं तिथे.
अडे साडे 8 उभा होतात. ही बाजू पाच एक आणि ती बाजू
इटे आहे ना ते.
कंपल्सरी राहत सर.
बाहेर मूर्ती
पाणी न मुडी जाईल शेत असली.
इथे नाही रे, आय पुढे आहे दिशी राही ना साम्राज्य तिथे.
होय, लॉन्च आला पुढे खमंग.
हो बाय, हाय खमंग. हो इथे पाट,
शेत आहे तो येड.
देऊन टाकले त्याने.
तो पाट
हा, आता
लोक्या मागे बसेल छे रे.
इथूनच असेल.
इटून इटून नाही जाणार गाडी, गाडी पाटवर नाही जाणार,
थांब ना, मागे मागे गाडगाटा पाय ना किती
पाटवरी नाही जाणार गाडी.
अय अय, ती काय पाटवारी जाई का? आई दैडा पाय पहिलेच,
नको रे नको नको, तिकून तिकून टर्न मारी येऊ.
आई दैडा पाय पहिलेच. आहे ना पावसाळ्या लावलात ना.
इटून कसाले
आई असे डांबरी राहत मग ठीक आहे, पहिलंच घुसल्या बरोबर मोटर लागी जाई ते खपकन.
त्याले फोन लाय बोलाव. तर फायनली मंडळी आपण स्पॉटवरती पोचलेलो आहोत
आणि आता उपटणार आहोत.
आणि आता आपण सुरुवात करणार आहोत वाजण्याची. चष्मा घाले बसेल छे, पॅक गाडीमा बसेल छे, तरी पण डोळामा धूळ जाय राय नाही नार. रव्या काय करा ना तुम्ही, वरमाया कडाय घेत रे, वरमाया वरमाया तुमन्यावाल्या वरमाया, तुमन्या वरमाया काढाय घ्यात को.
झालं का बोलणं?
खमंग हॉटेल ना मागे शेत भाऊ आले मसरूळ मा खमंग हॉटेल ना म्हणजे रस्ताना शेजार शेत
झालं बोलणं? नाही, फोन नाही आला मला.
नाही बा.
हा हा,
इथे मागे खमंग हॉटेल शे, पाट शे पाटना शेजारच.
नाही तर आले असते 2 मिनिटं तुम्हीच. हा हा
वरमाया काय नाही.
हा हा हा, बरं बरं, ये त्यांना फोन करायला लावा मला बरं मग. हो,
सुधाकर शेटची वेळ नाही पाय 0101.
तुन संगे मी येसू साजन, माले करीले तुनी साजनी, हाय झुमकावाले पोर फॉर्च्युनर आहे
बसेल होती ना कुठे? या बिल्डिंगच माता एवढ्या. अय, या बिल्डिंगच माता एवढ्या.
Company private limited.
नर्याला फोन लावू का? नरेंद्र.
मग सकाळी ना भाऊ मजार टाक तूर गाडी मजार टाक तूर.
अरे त्याला येऊ दे, काय गल्ली गल्ली फिरत दिसा ना का. लाव ना त्याला फोन, लाव ना. थांब साहेब ना फोन. हॅलो, काय नाही म्हटलं, ते डिझेलचं दाखवून नाही राहिलं. हा, म्हणजे आपलं याला डिस्प्ले नाही, वायर मी दाबून बघितली, सगळं चेक केलं ना.
मीटर पोडी टाक ना.
नाही नाही नाही, आहे ते आजच दाखवत नाही, आजच दाखवत नाही. नाही तर आपले किती दिवस झाले सगळं रेग्युलर दाखवत होतं. काय म्हणता? टाकीमध्ये तो काटा आहे, पण आता आपली बँडची गाडी आहे ना, ते मधलं फाटक नाही खोलतायत ना, पेट्या लावलेल्या आहे तिथं, त्याच्यामुळे विषय. मग 2 मिनिटं तुम्हाला येता येईल तर असं इथं मस्त मध्येच आहे मी. आपलं एंट्री केल्यावर आपण आलो का मध्ये आलो पहिले डायरेक्ट पहिली कमान लागते बघा. ठीक आहे, चालेल. तेवढं पाठवा कोणाला तरी, इथंच ऑर्डरला आहे मी. बँडची गाडी ना, ती नक्की डिझेल बी समजत नाही मला की किती आणि काय आहे. हो हो,
काय रे?
कशी दिसत ना.
मी ती मागे गई तिलेच पाहिजे ना.
अरे त्याला बोलाव ना, येडा पोळा नसे का राहील लोके मजा टाक मजा काय केळा शेत का मजा का ना काय लवडा ना.
हा केळ सोरी ध्यान वन केळ खावाना शेत आपण शेत काय ते
या बाई, या बिल्डिंग मारशेत बरं का विश्वास इथे या एरिया मारशेत.
प्रत्येक घर मा शेर भो, फक्त ते ज्यानं त्यानं शे काय ठिकाण.
आपण शोध लाई टाकूत ना, ज्याने ऑर्डर त्या इथला नंगटचेत मध्ये विचारी टाकूत भाऊ आणि त्याकडे म्हणा. ए कुठे जायचं रे चप्पड गांड्या तुझी
अरे भो मी इजराय जायला शे रे ते इटे या इटेच कोपरामाच जाणं शे आपण ले. चाल फक्त ते काही इटून टाकाली सोय पाय भर पुढे थोडी घेन आपण त्या तिथे जाणं शे भो त्या तिथे.
भाव चढेल बोडा ना. आता उडाई घालच का तटे भाव चढेल बोडा ना चालना ना
हा मग हाऊ रस्ता रस्ता पाय तो रस्ता.
कुठून टर्न मार, कुठून मोठा टर्न आहे, इथून गल्ले आहे ते.
म्हणा का पांगडी गाडण्या खाल. अरे त्या पोऱ्याला बोला येर म्हणा, आंटी दाबी आणट्या राहतील म्हणा, तो नंबर बी दे. चलो 500 500 600 शोधो.
बर तुला तुला भाषण कमी करस का तू आता?
ऐ लाईव्ह चालू आहे प्रिया. आय पाय आय पाखरू येडं होत.
प्रेमवर वर्ण तुन आते मन भरणवतून.
प्रेमवर वर्णवतून आते मन भरणवतून.
मुचका तर फिरी ना परत बँड पाहाला ना.
हो हो हो. चला बाय बाय मंडळी, आपल्या लाईव्हला आता इथं विराम देऊ आणि बंद करू.
आईले गाडी बंद करीन लगे म्हणा.
कुठे बना?
आई मागून पीपी पीपी
हाय बाय, हाय पुढे बसेल ते पाय ते वात्रट. हाय मा मजारलं बी तेच शे वात्रटच शे.
तू गाडी माग, आपण लगेच टोचन करी होत. मावशी नका डायरेक्ट हँड ब्रेक वडाय घ्यायचा. आई पाय असो विश्वास तुम्ही जोडदारी
तुनी जोडीदारींची ती
तुम्ही हर म्हणे नाही. आजी पाय कशी फुगा फुगा राहिली.
केळ देव आजी.
काले गांड्यात
अहो तू ना गल्ली मग आम्ही कधी 12 महिन्यातून एकदा बनू.
पाय र समोरला पाय कशा अभ्यास कराय ना.
मग अशा रोडवर अभ्यास करतस ना.
प्रॅक्टिकल चालू आहे.
अरे तुला पाहिजे लगे तोंड गांड कधी तुझ्याकडं.
मग हुशार जास्त तू, एक नंबर पोरशास तू, एकदम हुशार.
इथे टाइम किती जायचा आहे का?
हा.
DJ DJ DJ.
होय.
सकाळी श्री साई सम्राट वाजी राहील विश्वास झाट्टा सुद्धा आवाज नाही त्यांना झाट्टा
येत होता रे.
पुढे येत होता.
कोण?
विचार मामा आणि आम्ही जायलो होतो का मामा बोळकांडा मावत आपण काही गोदड गोदड्या सुद्धा आवाज नव्हता. तेव्हाच काढू का? होय बोय आई तर मोय मोय आई तर मोय मोय.
साई झनकार बँड कळवण.
इकडे जाबी आणते असेल बरं का पांड्या. नो
तू निसता ती एकच विषयावर बोली रे ना, जरासा विषय बी बदलाव तू.
आपण आता नाशिकला आलेलो आहोत.
आपण मसरूळ मध्ये पोचलेलो आहोत.
हा आपल्याला लंडूक कुत्रे दिसले आहेत.
आपल्याला जर्मन शेफर्ड पण दिसलेला आहे, तुम्ही पाहू शकता, गावठी जर्मन शेफर्ड.
आपल्याला MH 41 आपल्या गावाकडची गाडी दिसली आहे ती माग स्विफ्ट.
कुठे? मग आपला कडला शेत ना.
आणि काकांचे सगळे उडून गेले डोक्यावरचे केस. हे कोणता काय रे या पोऱ्या त्याला जेवण.
जग्या
पाड जरी गाडी टाका म्हणे. येणे आहे ना बाल सळे लावला ती जशी 52 नंबरची लागे का ना कधी का लागे ना मुडे का ना येडा बोडा ना चवना जाऊ कानी बानी सुरत ना. आता कथा ना अशा टाकणे हे तथाईन टाकणे.
तथा इन नको टाकू, आता इनच टाक.
तिकडूनच टाक रे, तिकडून उंच आहे.
हा पण इथून आणखी उलट फिरी ना पडाय ना.
प्रेम वरण वरण वाहते. हा पुढून बी रस्ता येणार आहे. अशा विषय तशा विषय.
त्याला विचार खुशाल आईला भया बापरे असता परमेंट
वा बापरे,
खूपच अपार्टमेंट आहे तर काय
खाडे कुदेव रे.
आई जवाय नाही तिकून टाकतो ते परवडतं मग.
नाही ना, आता पुढून फिरावं.
काय नाही रे, निघी जाई रे.
थांब रे अय न्याय या तीन पायवाला तर काही काम नाही. पुष्पाराज
छोटा पुष्पा.
हो त्याला पायाच्या मग
आता या पाठ माझा मी कुबड नाही गेला का?
ए आद्या खाल, आद्या आद्या खाल पाय खाल, उतर उतर पटकन. अरे लागी जाई म्हणा अंदाजे. एक साईड झुकी नाही पूर्वी.
पाखरा
पाय बरं का लागई का?
आजाद केलं तुला,
हा मोटर पाय मोटर. हा
पाखरा आजाद केलं तुला.
अरे समोर मंडप पाय ना बऱ्या. चंदन झाड पाय. चंदनपुरीला लेकी जाऊ चला ये भाऊजी, लेकी जाऊ चला ये. काचवर करा. आमच्या डिझायरनी चावी पाहिजे म्हणा.
क्रेटा की जातो मग.
आणि
कोणता नंबर? अरे त्याला बॅलन्स मारेल नाही ना,
तोच बंद होईल जायचे कायम ना.
बॅलन्स मारते तेवर. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत लोकेशनवरती. तुम्ही पाहू शकता एकदम पुढे आपल्या समोर एकदम जस्ट इथं जेवणाची सोय आहे. ते लग्न बिग्न आपल्याला काय माहिती नाही, आपण जेवणासाठी आलेलो आहोत.
पोट भर्या चालला पिशवी घेऊन. ऐकतच चाल ना भाऊ सगळ्या.
कपडा बदलाव आले, प्यांडा परत करा आणखी.
ओय ओय थांब, आपण मावशीला फोन लावू.
लाव पटकन लाव.
ते बंद का
हा तर मग टाटा बाय बाय, लाईव्ह संपी घ्या. संध्याकाळला लाईव्ह येऊ आपण परत, या लाईव्ह मजार संध्याकाळला ठेवू मग.
पैसा होती तर फोन लावा मी.